नमस्कार मित्रांनो, तर जसं की तुम्ही थंबनेल आणि टायटलमध्ये बघितलंच असेल, हा जो व्हिडिओ आहे हा माझ्या यूट्यूब चॅनलवरचा शेवटचा व्हिडिओ असेल. कारण की जवळपास बघा दोन हजार अठरापासून मी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवलेले आहेत आणि जशा प्रकारची ग्रोथ, जशा प्रकारचं मला वाटलं होतं की चॅनल ग्रो होईल तेवढा काही रिस्पॉन्स मला भेटला नाही. त्यामुळं फायनली मी यूट्यूब चॅनल जे आहे बंद करण्याचा निर्णय जे आहे ते घेतलेला आहे. जवळपास सहा वर्ष, या डिसेंबर महिन्यामध्ये सहा वर्षाचा कालावधी होईल की माझा यूट्यूब चॅनल तेवढं काही ग्रो झाला नाही. जेवढा अमाऊंटमध्ये मी विचार केला तेवढं ग्रोही झाला नाही आणि तेवढं इकॉनॉमिकली फायनान्शियली मला वा तेवढा काही सपोर्ट भेटला नाही. आणि एकीकडं सर्व काही गोष्टी मॅनेज करणं जे आहे ते अवघड जात आहेत. एकसोबत माझे क्लासेस असतील, कॉलेज असेल आणि हे देखील मॅनेज करायला अवघड जात आहे. तुम्ही बघितलंच असेल मागील काही दिवसापासून व्हिडिओ फार मागील एक दोन महिन्यापासून कमी झालेले आहेत. एक दोन का दोन चार महिन्यापासून व्हिडिओ कमी झालेले आहेत. त्याचं कारण तेच आहे, सर्व गोष्टी काही मॅनेज होत नाही आहेत. त्यामुळे फायनली मी निर्णय घेतलेला आहे की हा यूट्यूब चॅनल जे आहे ते बंद करणार आहे. तर फक्त एवढंच म्हणत आहे की मी thank you आतापर्यंत मी जेवढा सपोर्ट दाखवला आणि जेवढा काही चांगल्या प्रकारच्या तुम्ही कमेंट्स माझ्या चॅनलवरती केलेले आहे, लाईक्स केलेले आहेत, तुमच्यामुळे मला यूट्यूबवरतून पेमेंट देखील भेटलेले आहेत, त्याबद्दलही तुमचे धन्यवाद. आणि तुमचे जे प्रेम दाखवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ जो आहे माझा शेवटचा व्हिडिओ असेल, तर तुम्हाला जर काही वाटत असेल, मनात मनात काही गोष्टी असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकतात. आणि thank you तुमच्या प्रेमाबद्दल, सगळ्या गोष्टींबद्दल thank you. April fool finally आज एप्रिल महिना जे आहे ते चालू झालेला आहे बघा. आणि त्याच्याच हेतून मी हा व्हिडिओ जे आहे ते बनवलेला आहे. मी काय यूट्यूब चॅनल काय पैशाच्या हेतून चालू केलं नव्हतं, मला आवडतं म्हणून चालू केलं होतं. फक्त एक जोक म्हणून मी हा व्हिडिओ जे आहे ते बनवला होता. असंच प्रेम राहू द्या. Thank you.